कालपासून खरं ड्रोनच्या चालू आहे.
काहीच फरक नाही.
कालच्या विषयाचा हे देतो.
खंडागळे साहेब, थोड्या वेळापूर्वी इथं ड्रोन आलेले आहेत असं समजतंय आणि तुम्ही आत्ता इथं पहारा देताय असं कळालं. नक्की काय खरं आणि काय खोटं आहे?
काय झालं माहिती का, काल साडेनऊ ते दहाच्या दरम्यान आमच्या गावाच्या गोदरेच्या दिशेला एक दोन ड्रोन फिरत होते. तर ते बघितल्याच्या नंतर गावकरी तिकडे गेले त्या दिशेने, तर ते एक तासभराच्या नंतर पुन्हा दिसले. तासभरापूर्वी दिसले, नंतर पुन्हा दिसले आणि आज पुन्हा एकदा ते निदर्शनास आले. हे ड्रोन कशामुळे फिरतात, कशासाठी फिरतात याचं काय अजून आम्हाला पण कळलं नाही, कारण लोकांमध्ये याच्याविषयी खूप मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. का याच्यापासून काही धोका आहे का काय आहे हे काही समजत नाही आम्हाला पण.
पण असं समजलं जातंय की ड्रोन फिरताना काही गुजरात पासिंगच्या गाड्या पण आजूबाजूला होत्या.
हो, भरपूर गाड्या आहेत गुजरात पासिंगच्या. आम आमच्या निदर्शनात दोन गाड्या आल्या. आम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण त्या गाड्या थांबल्या नाही, ते वेगाने इथून निघून गेलेल्या आहेत.
हे ड्रोन फिरताना काही चोरीच्या घटना घडल्यात का इथं?
नाही, अजूनपर्यंत घटना नाही घडली, निदर्शनास नाही आली, पण भीतीचं वातावरण जास्त मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे याच्यापासून.
ज्यांनी ड्रोन फिरवले किंवा काय असे लोक कोणते तुमच्या संपर्कात आहेत का किंवा नाही?
नाही नाही, असं काही कोण समजलेलं नाही निदर्शनास, कोण आहेत काय आहे कशासाठी चालले ते काही समजलेलं नाही.
आता मुळात ज्यांच्या घरावर हा ड्रोन फिरला आहे आपण त्यांच्याशी बोलूयात. तुमचा परिचय द्या आणि नेमकी घटना कधी झाली ते सांगा.
अ, नमस्कार, मी विजय खंडागळे. अ, आम्ही काल रात्री साधारण साडेनऊ वाजता अ, आमच्याच गावाच्या जवळ असलेले गोदरे या गावात, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम चालू आहे, आम्हाला चौकात असताना फोन आले की आपल्या अ, गावाच्या उत्तरेकडील बाजूस ड्रोन फिरतायत. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, गावातील पंचवीस तीस तरुण. तर आम्हाला एक दोन वेळा तिथे क्लिक झाले. ते ड्रोन चालू असताना त्याच्याकडे पाहत असताना त्याच्या लाईटी कधी कधी डायरेक्ट आपोआप बंद व्हायच्या. म्हणजे ड्रोन काय त्या जागेवर उतरत नव्हतं, आम्ही तिथं पाहिलं, पण ते अचानक त्याच्या लाईटी बंद व्हायच्या. आता टेक्नॉलॉजीनुसार त्यांनी काय त्याच्यात हे केलेलं असतील, ज्यांना माहिती असेल ते कोणी असेल, पण आमची अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. त्यानंतर आम्ही साडेनऊच्या नंतर खाली आलो, आमच्या वाडीकडे आलो, कारण म्हटलं आपण आपल्या वाडीकडे जाऊयात. त्यानंतर ते ड्रो ड्रोन आम्हाला परत तासभरांनी माझ्या घरापाशी दिसले. त्याच्यानंतर आम्ही परत दीड वाजता आलो, तेव्हा सर्जनवाडीची काही मुलं आमच्यापाशी आली खाली पिंपळगाव सिद्धनाथच्या चौकात, तिथे आम्हाला ते दोन तीन वेळा दिसले. त्यानंतर साधारण आम्ही साडेचार वाजेपर्यंत सकाळी जागे होतो, तोपर्यंत आम्हाला ही ही घटना, ही ड्रोनची जी घटना आहे ती आम्हाला दोन ते तीन वेळा दिसली. त्यानंतर आज पण मगाशी आम्ही साडेनऊ नऊच्या सुमारास आम्हाला गावातून फोन आले, आम्ही का आमच्या कार्यक्रमानिमित्त बाहेर असताना की दोन आपल्याकडे ड्रोन दिसत आहेत. त्यानंतर आम्ही ती व्हिडिओ पण काढलेली आहे, त्या व्हिडिओत आज पण तेच ड्रोन आहेत. तर आता गावातील मुलं समजा ह्या गोष्टींसाठी गावातील मुलं जागी आहेत, ते पहारा देणारच आहेत गावी गावात, पण ह्या घटना कुठपर्यंत चालणार आहे? पोलीस प्रशासनाने याच्यात थोडंसं लक्ष घालावं. आणि आमची कळकळीची विनंती आहे की शेतकरी बांधव आहेत सगळे, इथे काय कोणाच्या घरी पैसे निघणार नाही, सगळे कर्जबाजारी शेतकरी. आणि अशा अवस्थेत जर एखाद्याला मारहाण झाली, एखाद्या शेतकऱ्याच्या घराचं काही नुकसान झालं तर तो हे नुकसान कोण भरून देणार आहे? हे आमची प्रथमतः हे असणार आहे की बाबा ह्या घटनेतून काहीतरी पोलिसांनी सहकार्य करावं. आणि ही माणसं कोण आहेत, कारण जरी ड्रोन उडवला तरी त्याची किलोमीटरची जी कॅपॅसिटी ती किती आहे ही प्र प्रशासनाला याची माहिती असणार आहे का, तो ड्रोन किती याचा आहे काय आहे, प्रशासन याच्यावरती आळा घालू शकतं. तरी आमची ग्रामस्थांतर्फे एवढीच मागणी असेल की शेतकरी या नात्याने तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर याच्यावर काहीतरी पर्याय करावा. कारण शेतकरी हा रात्री पाणी भरताना जागतोय, आता पावसाचा दिवस आहे आणि त्याचा जर आराम करायच्या दिवसांमध्ये जर परत ह्या गोष्टी घडत असतील तर त्याने आराम करायचं कधी बारा महिन्यात, हा पहिला प्र प्रथमतः प्रश्न आहे. त्यामुळं प्रत्येकाने शासनाच्या प्रत्येक यांनी यात लक्ष घालून थोडंसं सहकार्य करा, एवढंच.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ते ड्रोन नेमकी किती उंचीवरून उडतात आणि एकापेक्षा अधिक ड्रोन आहेत का? ड्रोनची संख्या किती आहे?
अ, एकापेक्षा अधिक असू शकतात, कारण की मी तेजवाडी या ठिकाणी फोन केला होता, त्यांच्याकडे पण दिसला, इकडे पण दिसला, कबाडवाडीत पण दिसतोय. नक्की हा विषय काय हाच समजत नाही आम्हाला.
साधारणतः म्हणजे किती वाजता ते ड्रोन उडायला सुरुवात होते?
अ, हम्म, साडेनऊ ते बाराच्या दरम्यान होते.
दररोज होते?
हो, दोन दिवस झाले होते.
आणि ते किती वेळ हवेत फ्लाय करतात आणि नंतर निघून जातात?
अ, एक अ, अर्धा तास.
संपूर्ण म्हणजे एकाच ठिकाणी थांबतो की संपूर्ण घिरट्या घालत राहतो?
हम्म. नाही नाही, य- एका मिनिटात ते एक किलोमीटर अंतर घेतात.
म्हणजे असं घिरट्या घालत राहतो गावामध्ये, संपूर्ण गावावर गावावर तुम्ही फिरतात फिरवतात का?
हम्म. हो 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 हो, गावावरती. हम्म.
ग्रामस्थांच्या वतीने एवढंच आमचं प्रशासनाला सांगणे की याच्यावरती प्रशासनाने काहीतरी तोडगा काढावा. हे कोण आहेत, ही ह्या व्यक्ती कोण आहेत, कारण दिव भर दिवसा एम पी एम पीच्याही गाड्या काही वेळेस बघण्यात आलेल्या आहेत, काही गाड्या बिगर नंबर प्लेटच्याही पाहण्यात आलेल्या आहेत निदर्शनास. आणि अशा व्यक्तींना हात केला असता ते थांबत नाही, ते शंभरच्या किलोमीटर शंभरच्या स्पीडनी फास्ट निघून जातात. तर आमचं पोलीस प्रशासनाला एवढंच हे की समजा रात्रीचं तुम्ही थोडे थोडे दोन दोन तीन तीन तुमचे आम्हाला सहकार्यांनी सहकार्य केलं तर त्यांच्यासोबत आम्ही त्यांना गस्तही घालू लागू. आणि तुम्ही थोडं रस्त्यावरती नाकाबंदी करावी ठराविक ठिकाणी. जुन्नरमध्ये आज बाहेर जाणारे जे रस्ते आहेत ते जवळच आहेत आपले, कल्याणकडून येणार असेल किंवा नारायणगावच्या दिशेने जाणार असेल, या दोन तीन ठिकाणी आपण पोलिसांनी थोडेसे त्यांचे सहकार्य लावून गस्त घालायचं, आमची एवढीच इच्छा आहे.